महाराष्ट्रातील सर्व शिक्षक वर्गाला एक अतिशय धक्कादायक अशी बातमी आहे, कारण सर्वोच्च न्यायालयामध्ये महाराष्ट्राच्या शिक्षकांसंदर्भात जी केस सुरू आहे त्याबाबत सर्वोच्च न्यायालयाने एक धक्कादायक निर्णय दिला आहे आणि त्यामुळे शिक्षकांवर यापुढे कारवाई होणार का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. TET टाळणारे शिक्षक सुप्रीम कोर्टाच्या रडारवर. कुठे शिकले, कधी लागले, संपूर्ण कुंडली सादर करण्याचे NCTEला आदेश. शिक्षकांच्या नियुक्तीसाठी आता बढतीसाठीही TET आवश्यक असताना अनेकांनी TETला बगल दिली आहे. असे शिक्षक आता थेट सर्वोच्च न्यायालयाच्या रडारवर आले आहेत. TETतून सूट मिळवण्यासाठी आपण पात्र आहोत असा दावा करणाऱ्या शिक्षकांची संपूर्ण कुंडली सादर करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने NCTला दिले आहेत. प्राथमिक शिक्षकांना नोकरीवर नियुक्ती होण्यासाठी TET पात्रता सक्तीची आहे. तसेच एखाद्या शिक्षकाला पदवीधर शिक्षक किंवा विशेष शिक्षक म्हणून बढती हवी असेल तरी त्याच्याकडे TET उत्तीर्णतेचे प्रमाणपत्र असले पाहिजे, असा नियम NCTEने केला आहे. मात्र TET सक्तीची होण्यापूर्वीच आपण नोकरीवर लागलो, त्यामुळे आता आपल्याकडे TET प्रमाणपत्र नसले तरी बढतीसाठी पात्र आहोत असा दावा तमिळनाडू, महाराष्ट्रातील शिक्षकांनी केला आहे. या संदर्भात तमिळनाडूतील शालेय शिक्षण संचालक विरुद्ध ॲनी पकिरियानी खटल्याची सुनावणी करताना 20 फेब्रुवारी रोजी न्यायालयाने NCTEला प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. तामिळनाडू आणि महाराष्ट्रातून दाखल विविध याचिकांची आता एकत्र सुनावणी करण्यात आली. न्यायमूर्ती दीपांकर दत्ता आणि न्यायमूर्ती मनमोहन यांच्यापुढे ही सुनावणी झाली. तर गुरुजी प्रतिज्ञापत्रात हे सांगा. सर्वोच्च न्यायालयाने NCTEला प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. तामिळनाडू आणि महाराष्ट्रात 1993 ते 2001 या काळात किती मान्यताप्राप्त D.Ed. B.Ed. College होते, तसेच 2001 ते 2010 या काळात किती मान्यताप्राप्त D.Ed. B.Ed. College होते हे NCTEला स्पष्ट करावे लागणार आहे. तर दुसरीकडे बढतीसाठी दावा करणाऱ्या शिक्षकांनाही प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे निर्देश न्यायालयाने दिले आहेत. त्यात शिक्षकांनी आपला नियुक्ती दिनांक, नियुक्ती मिळालेल्या शाळेचे नाव द्यायचे आहे. तसेच कोणत्या शिक्षण संस्थेतून D.Ed. किंवा B.Ed. College केले त्या संस्थेचे नावही प्रतिज्ञापत्रात द्यायचे आहे. तर नेमके प्रकरण काय आहे? NCTEने राष्ट्रीय अध्यापन शिक्षक परिषदेने 2001मध्ये शिक्षकांची किमान पात्रता निश्चित करणारा अधिनियम जारी केला आहे. Determination of Minimum Qualification for Recruitment of Teacher in School Regulation 2001 या अधिनियमानुसार पात्र असलेल्या उमेदवारांची शिक्षक म्हणून निवड होऊ शकते. तसेच 2010मध्ये या अधिनियमात RTEनुसार सुधारणा करण्यात आली आहे. शिक्षकांची नियुक्ती व पदोन्नती मिळवण्यासाठी संबंधित उमेदवार TET उत्तीर्ण असावा ही अटही समाविष्ट करण्यात आली आहे. मात्र महाराष्ट्र, तामिळनाडूतील शिक्षकांनी हा अधिनियम अंमलात येण्यापूर्वीच आपण नोकरीला लागलो, त्यामुळे आपल्याला बढतीसाठी TET बंधनकारक नाही असा दावा केला आहे. त्यामुळेच कोर्टाने आता अधिनियम लागू होण्यापूर्वी या दोन्ही राज्यात किती D.Ed. B.Ed. College होते व कोणते शिक्षक कोणत्या शाळेत लागले याची कुंडली NCTEकडून मागवली आहे.